नमस्कार. कधी विचार केलाय, आपल्या गावाचा सगळा कारभार नक्की चालतो कसा? आपल्या गल्लीतला रस्ता असो किंवा नळाला येणारं पाणी, हे निर्णय घेतो कोण? या सगळ्याच्या मुळाशी एक खूप महत्त्वाचं पद आहे आणि ते म्हणजे ग्रामपंचायत सदस्य. आज आपण गावाच्या विकासाचा हा जो कणा आहे ना, त्याच्याबद्दल सगळं काही जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. तर मग पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, नक्की कोण असतो हा ग्रामपंचायत सदस्य आणि गावाच्या जडणघडणीत त्याचं स्थान नेमकं काय असतं? चला, सगळ्यात आधी हे समजून घेऊया की ग्रामपंचायत सदस्य म्हणजे गावाचा एक अत्यंत महत्त्वाचा प्रतिनिधी. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ग्रामपंचायत सदस्य म्हणजे आपल्यातूनच आपल्या मताने निवडलेला आपला माणूस. तो फक्त एक पदावर बसलेला नसतो, तर ग्रामपंचायतीच्या प्रत्येक कामात भाग घेऊन आपल्या गावाचं भवितव्य ठरवत असतो. आणि हा जो मुद्दा आहे ना, तो खूप महत्त्वाचा आहे. ग्रामपंचायत सदस्य म्हणजे निव्वळ एक पद नाहीये, तर तो गावकरी आणि सरकार यांच्यामधला एक जिवंत पूल आहे. विचार करा, गावात पाण्याची अडचण असेल तर ती सरकारपर्यंत पोहोचवणं आणि सरकारची जल जीवन मिशनसारखी योजना गावातल्या प्रत्येक घरापर्यंत आणणं, हे दोन्ही काम हा सदस्यच करत असतो. बरं, आता पुढच्या टप्प्याकडे जाऊया. या सदस्याला नक्की कोणती कामं करावी लागतात? त्यांच्या जबाबदाऱ्या तरी काय आहेत? चला पाहूया. अरे बापरे, त्यांच्या कामाची यादी पाहिली तर ती खूप मोठी आहे. म्हणजे बघा, गावाचा विकास आराखडा बनवण्यापासून ते रस्ते, पाणी, स्वच्छता, आरोग्य आणि शिक्षण यांसारख्या आपल्या रोजच्या गरजांवर लक्ष ठेवण्यापर्यंत सगळं काही आलं. इतकंच नाही तर ग्रामसभेत जाऊन लोकांची गाराणी ऐकून घेणं आणि सगळ्यात महत्त्वाचं, गावासाठी जो निधी येतोय त्याचा प्रत्येक पैसा योग्य ठिकाणीच वापरला जातोय की नाही यावर नजर ठेवणं ही सुद्धा त्यांचीच जबाबदारी आहे.
आणि एक गोष्ट लक्षात घ्या, सरकार कागदावर कितीही भारी योजना बनवो, पण त्या गावातल्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचल्याच नाहीत तर काय उपयोग? हेच तर खरं काम सदस्य करतात. मग ते स्वच्छ भारत मिशन असो, घरकुल योजना असो किंवा मनरेगा, या योजनांना जमिनीवर उतरवण्याची सगळी जबाबदारी याच सदस्यांच्या खांद्यावर असते.
आता जबाबदाऱ्या तर पाहिल्या, पण एवढं काम करण्यासाठी सदस्यांना काही अधिकार मिळतात का किंवा मानधन? चला, यावरही एक नजर टाकूया.
इथे ना कर्तव्य आणि अधिकार यांचा एक मस्त ताळमेळ आहे. एका बाजूला लोकांची सेवा करायची आहे, तर दुसऱ्या बाजूला ती सेवा प्रभावीपणे करण्यासाठी अधिकारही दिलेले आहेत. म्हणजे कसं, तर ग्रामसभेत विकासाचे प्रस्ताव मांडण्याचा अधिकार, गावाच्या बजेटवर चर्चा करण्याचा अधिकार आणि हो, सरपंच निवडीत भाग घेण्याचाही अधिकार. थोडक्यात काय, तर कर्तव्यांसोबतच गावाच्या भविष्याला आकार देण्याची ताकदही त्यांच्या हातात असते.
आता एक प्रश्न मनात येतोच की एवढ्या कामासाठी सदस्यांना पगार मिळतो का? तर याचं उत्तर आहे नाही. सदस्यांना असा महिन्याचा पगार नसतो. त्यांना प्रत्येक बैठकीला हजर राहण्यासाठी साधारणपणे दोनशे ते पाचशे रुपयांपर्यंतचा भत्ता मिळतो. याकडे कामाचा मोबदला म्हणून नाही, तर त्यांच्या सेवेबद्दलचा एक छोटासा सन्मान म्हणून पाहिलं जातं.
एकदा का निवडून आले की मग सुरू होतो पाच वर्षांचा प्रवास. या काळात त्यांना निवडणुकीत दिलेली आश्वासनं पूर्ण करून गावाच्या विकासाचा नकाशा प्रत्यक्षात उतरवण्याची संधी मिळते. बरं, समजा कोणाला स्वतःला गावासाठी काम करायचं असेल, सदस्य बनायचं असेल, तर त्याची नेमकी प्रक्रिया काय आहे? चला, तेही पटकन समजून घेऊया.
सदस्य होण्यासाठीच्या अटी अगदी सोप्या आहेत. वय कमीत कमी एकवीस वर्ष पूर्ण असावं लागतं. महाराष्ट्रात शिक्षणाची अट साधारणपणे दहावी पास आहे. काही ठिकाणी सातवी पास सुद्धा चालते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती व्यक्ती त्याच गावची रहिवाशी असावी आणि तिचं नाव मतदार यादीत असणं बंधनकारक आहे.
ही प्रक्रिया एका सामान्य माणसाला गावाचा प्रतिनिधी बनवते. सुरुवात होते मतदार यादीत आपलं नाव तपासण्यापासून. त्यानंतर निवडणुकीसाठी अर्ज दाखल करावा लागतो. मग सुरू होतो प्रचार, जिथे लोकांपर्यंत पोहोचून आपल्या मनातलं विकासाचं स्वप्न मांडावं लागतं. मग येतो मतदानाचा दिवस आणि जनता आपला कौल देते. आणि एकदा का निवडून आले की विजयी उमेदवार थेट ग्रामपंचायतीच्या कामाला लागतो.
आता आपण जवळजवळ समारोपाकडे आलो आहोत. एक गोष्ट तर नक्की की ग्रामपंचायत सदस्य हा खऱ्या अर्थाने गावाच्या विकासाचा पाया असतो.
तर मग एका यशस्वी सदस्यामध्ये कोणते गुण असायला हवेत? सगळ्यात महत्त्वाचं, लोकांमध्ये मिसळण्याची आणि त्यांच्याशी बोलण्याची कला हवी. समाजकार्याची मनापासून आवड हवी. प्रामाणिकपणा आणि नेतृत्वगुण तर हवेतच. आणि हो, आपल्या गावाच्या उज्ज्वल भविष्याबद्दल त्याच्याकडे एक स्पष्ट विचार, एक विजन हवं. जेव्हा हे सगळे गुण एकत्र येतात, तेव्हाच एक सदस्य गावासाठी खरं काम करू शकतो.
आणि शेवटी हे एक वाक्य या पदाचं सगळं महत्त्व सांगून जातं की एक प्रामाणिक आणि पारदर्शक सदस्य खरंच आपल्या गावाचा चेहरा मोहरा बदलू शकतो. लोकशाहीतला हा सर्वात लहान वाटणारा घटक खरं तर सर्वात जास्त शक्तिशाली आहे. त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा ग्रामपंचायतीचा विषय निघेल, तेव्हा या कण्याची ताकद नक्की लक्षात ठेवा.